आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट साठी डॉट कॉम मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचं सरकार होत त्या सरकारच्या काळामध्ये फुटकी कवडी तुम्ही दिली नाही यांना फुटकी कवडी फुटकी कवडी नाही दिली फक्त सतेज पाटील साहेब हा मुद्दा मांडत असताना एक बोट आमच्याकडे आणि चार बोट तुमच्याकडे पहिल्यांदा तर या सगळ्या संस्थांना मान्यता तुम्ही दिली सगळ्या संस्थांना तुमच्या काळात मान्यता आम्ही आणि काय सांगून दिली हे सांगून दिली की कायम विना अनुदानित त्याच्यानंतर त्याचा कायम शब्द तुम्हीच काढला काढल्यानंतर एक नवा पैसा तुम्ही दिला नाही एक नवा पैसा एक टप्पा देखील तुम्ही दिला नाही याचा पहिला टप्पा देखील हा पहिला टप्पा देखील मी ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही तो दिला दुसरा टप्पा आम्ही दिला चाळीस टक्क्याचा त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचं सरकार होत त्या सरकारच्या काळामध्ये फुटकी कवडी तुम्ही दिली नाही यांना फुटकी कवडी फुटकी कवडी नाही दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतला आम्हाला पैसे द्यायला उशीर झालाय हे मान्यच आहे पण निर्णय आम्ही घेतला अडीच वर्षात तुम्ही फुटकी कवडी नेली नाही त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत त्याकरता आमचं कमिटमेंट आहे त्यात काही अडचणी आमच्या आहेत जरूर त्यांना आम्ही आज बोलू परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करतायत हे जे राजकारण चाललेलं आहे माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी एक कवळी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात आणि आता जाऊन राजकारण करता हे मुद्दे राजकारणाचे नाही आहेत या मुद्द्यांवर सरकार सकारात्मक आहे सरकार योग्य निर्णय घेईल सरकार चर्चा देखील करेल पण जर कोणी राजकारण करणार असेल तिथेही काही राजकारणी करतायत जर कोणी राजकारण करत असेल तर योग्य नाही आहे हे माझं मत आहे शिक्षकांना पूर्ण अधिकार आहे शिक्षकांनी स्वतःच्या मागण्या मांडल्या पाहिजेत पण ते जर पक्षी हे मान्य होणार नाही काय चाललं मला रोज मी गृहमंत्री आहे ना मला समजतं ना हे दिसत पण तथापि ठीक आहे काही लोकांनी चूक केली म्हणून इतरांना त्रास किंवा आम्ही नाही त्यामुळे त्यांना निश्चितपणे आम्ही निरोप पाठवलेला आहे गिरीश महाजन कॉर्डिनेट आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका